हाय, नमस्कार. Sangitakitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फरसबीची भाजी किंवा त्याला french beans असंही म्हणतात. तर मी त्यासाठी फरसबी आणली आणि त्याला निवडून घेतलं आहे, थोडंसं कट करून घेतलं बारीक बारीक. आणि आता त्यासाठी आपण दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत, त्यांना आपण आता चॉपरच्या साहाय्याने बारीक कट करून घेऊया. बारीक कट केलेली फरसबी आपण आता स्वच्छ धुवून घेऊया. फरसबी स्वच्छ धुवून आपण एका बाउलमध्ये घेतली. आता कांदा कट केलेला एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि टोमॅटो चॉपरमध्ये कट करून घेऊया. अशा पद्धतीने टोमॅटो बारीक झालेला आहे. तर आता आपण गॅसवर पॅन ठेवूया. आता आपण तेल घालून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरी घालून घेऊया. जिरे मोहरी तडतडले की कांदा घालून घेऊया आणि त्यालाही परतून घेऊया. थोडासा कढीपत्ता घालून घेऊया आणि त्यालाही परतून घेऊया. कांदा थोडासा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये आपण कट केलेला टोमॅटो घालून घेऊया. कांदा आणि टोमॅटो चांगलं परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण फरसबी घालून घेऊया. दोन ते तीन मिनिट मंद आचेवर त्याला परतून देऊया.
आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि पुन्हा परतून देऊया. दोन ते तीन मिनिट फरसबी परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण लाल मिरची पावडर आणि हळद पावडर घालून घेऊया आणि एकत्रित करून घेऊया. एक ते दोन मिनिट वाफेवर त्याला झाकण ठेवून परतून देऊया. आणि आता आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया आणि पुन्हा झाकण ठेवून त्याला परतून देऊया. दोन ते तीन मिनिट वाफेवर फरसबी झाल्यानंतर त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. शेंगदाण्याचा कूट घालून झाल्यानंतर त्याला मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपण आता कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा एकजीव करून घेऊया. त्यावर आपण आता पुन्हा दोन ते तीन मिनिट झाकण ठेवूया आणि त्याला शिजवून देऊया. आणि अशा पद्धतीने आपली फरसबी तयार झाली आहे. अशा पद्धतीने आपली चवदार अशी फरसबीची भाजी तयार झाली आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने नक्की तयार करून बघा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा संगीता किचनला. धन्यवाद.